नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज शुक्रवार चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे बारा राशींचे विस्तृत राशीफळ जाणून घेऊया. सर्वप्रथम मेष राशी. आज तुमचा आत्मविश्वास उत्तम राहील आणि तुम्ही कोणत्याही आव्हानांचा सामना करू शकाल. कामामध्ये नवा जोश येईल. आज तुमच्या राशीचा शुभ अंक नऊ, शुभ रंग लाल. आज आर्थिक बाबतीत स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. काही प्रात्यक्षिक फायदे होऊ शकतात. आज व्यावसायिकांनी व्यवसायात काही
महत्त्वाचे निर्णय घेणं.
गरजेचं आहे, तेव्हा परिश्रम यश मिळवू शकतो. आज कौटुंबिक बाबतीत घरात सुख शांती राहील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवायला मिळेल. आज विद्यार्थ्यांनी शालेय कार्यामध्ये चांगले परिणाम मिळवू शकाल. आज प्रेम जीवनात एकमेकांशी संवाद साधणे महत्त्वाचे. तणाव कमी करण्यासाठी शांती ठेवा. तुमच्या राशीचा विशेष संदेश, आज तुमच्या परिश्रमाचा फायदा तुम्हाला मिळेल. वृषभ राशी. आज कामामध्ये काही अडचणी असू शकतात, परंतु तुम्ही त्यावर मात करू शकाल. मानसिक ताण कमी करा. तुमच्या राशीचा शुभ अंक सहा, शुभ रंग पिवळा. आज आर्थिक बाबतीत तुम्हाला फायद्याची स्थिती दिसेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. आज व्यापाऱ्यांनी व्यवसायात काही आव्हानांची शक्यता आहे. विचारपूर्वक निर्णय घ्या. आज कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधा आणि एकमेकांना समजून घ्या. आज विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात मेहनत करत राहा, चांगले परिणाम मिळतील. प्रेम जीवनात विश्वास आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. तुमच्या राशीचा विशेष संदेश, तुमचा आत्मविश्वास तुम्हाला यशाच्या मार्गावर नेईल. मिथुन राशी. आज तुमच्या कामामध्ये यश मिळण्याची संधी आहे. तुमचे विचार नेहमीच सकारात्मक ठेवा. आज तुमच्या राशीचा शुभ अंक पाच, शुभ रंग निळा. आज आर्थिक स्थिती चांगली राहील, काही अतिरिक्त फायदा होऊ शकतो. आज व्यावसायिक कार्यामध्ये तुम्ही नाविन्य आणू शकाल. यशाच्या दिशेने तुमचं काम चालेल. कुटुंबातील वातावरण आज सुखी राहील. आज कुटुंबासोबत वेळ घालवला तरी चांगले परिणाम मिळतील. आज विद्यार्थ्यांनी शालेय कामामध्ये चांगले मार्गदर्शन मिळेल. प्रेम जीवनात सौम्यपणे एकमेकांशी संवाद साधा. तुमच्या राशीचा विशेष संदेश, तुमच्या सर्व प्रयत्नांनी तुम्ही उत्तम काम करू शकाल. कर्क राशी. आज तुमचं काम आणि व्यक्तिमत्व खूप प्रभावी राहील. तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता असावी. आरोग्याची काळजी घ्या. आज तुमचा शुभ अंक दोन, शुभ रंग समुद्री हिरवा. आज आर्थिक बाबतीत स्थिरता राहील. खर्चांवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. आज व्यापाऱ्यांनी व्यवसायामध्ये काही अडचणी येऊ शकतात, पण तुम्ही त्या सोडवू शकाल. आज कुटुंबात सौहार्दपूर्ण वातावरण राहील. घरातील सदस्यांशी संवाद चांगला राहील. आज विद्यार्थ्यांनी शिक्षणामध्ये मेहनत अधिक करा, तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. आज प्रेम जीवनात एकमेकांसोबत संवाद साधा आणि एकमेकांचे मत ऐका. तुमच्या राशीचा विशेष संदेश, शांतपणे निर्णय घ्या आणि परिस्थितीला समजून घ्या. सिंह राशी. आज तुमचं कार्यक्षेत्र चांगलं चालेल, परंतु काही ठिकाणी मानसिक ताण जाणवू शकतो, पण स्वतःला पुनरुज्जीवित करा. तुमच्या राशीचा शुभ अंक तीन, शुभ रंग सोनेरी. आज आर्थिक बाबतीत तुमचं काम योग्य दिशा घेत आहे, मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो. आज व्यवसायात मोठी प्रगती होण्याची शक्यता आहे. सध्या नवीन संधी शोधू शकता. कुटुंबात प्रेम आणि सौहार्द राहील. एकमेकांशी चांगला संवाद साधा. आज विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात तुम्ही चांगली प्रगती करू शकाल. आज प्रेम जीवनात समजूतदारपणा आणि प्रेम वाढवण्याची वेळ आहे. तुमच्या राशीचा विशेष संदेश, तुम्हाला यश मिळवण्यासाठी धैर्य ठेवा आणि प्रयत्न करत राहा. कन्या राशी. आज तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात उत्कृष्ट कार्य करू शकाल. तुमच्या परिश्रमांचा चांगला परिणाम दिसेल. तुमच्या राशीचा शुभ अंक चार, शुभ रंग पांढरा. आज आर्थिक स्थिती सुधारू शकते. खर्चांवर थोडं नियंत्रण ठेवा. आज व्यवसायात व्यापाऱ्यांना चांगला परिणाम मिळेल. तुमच्या मेहनतीला फायदा दिसेल. आज कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी काही खास योजना करा. विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी चांगले मार्गदर्शन मिळेल. तुम्ही तुमच्या प्रयत्नात यशस्वी होऊ शकाल. आज प्रेम जीवनात शांती आणि समजूतदारपणा ठेवा. तुमच्या राशीचा विशेष संदेश, शांतपणे निर्णय घ्या आणि मनाशी सांगितलेल्या ध्येयावर लक्ष ठेवा. तुला राशी. आज कामामध्ये जरा धाडस दाखवण्याची वेळ आहे. तुमचा आत्मविश्वास आणि प्रयत्न तुमचं यश निश्चित करतील. तुमच्या राशीचा शुभ अंक सहा, शुभ रंग गुलाबी. आज आर्थिक बाबतीत तुम्हाला फायदेशीर परिणाम मिळू शकतात. काही मोठा फायदा होऊ शकतो. आज व्यापाऱ्यांनी व्यवसायात सुधारणा दिसेल. तुमचा प्रयत्न फळाला येईल. आज कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवला तरी उत्तम परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांनी शालेय कार्यामध्ये चांगले मार्गदर्शन मिळेल. आज प्रेम जीवनात विश्वास आणि समजूतदारपणा ठेवा. तुमच्या राशीचा विशेष संदेश, तुम्ही जर संयम ठेवला तर तुमचं मार्गदर्शन उज्ज्वल असेल. वृश्चिक राशी. आज तुमचं कार्यक्षेत्र योग्य दिशेने पुढे जाईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही सर्जनशील संधी मिळू शकते. तुमच्या राशीचा शुभ अंक आठ, शुभ रंग लाल. आज तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. अनपेक्षित फायद्याची शक्यता आहे. आज व्यावसायिक कामामध्ये तुमचं नेतृत्व उचलणे योग्य ठरेल. आपले निर्णय सकारात्मक ठरतील. कुटुंबातील सदस्यांशी संवाद चांगला साधा. एकमेकांची मदत करा.
आज विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात अधिक मेहनत करा, नंतर त्याचे चांगले परिणाम मिळतील. आज प्रेम जीवनात विश्वास आणि संयम ठेवा, एकमेकांना समजून घ्या. तुमच्या राशीचा विशेष संदेश, विश्वास आणि समजूतदारपणा तुम्हाला यशाच्या दिशेने नेईल. धनुराशी, आज तुमच्या कामामध्ये उत्साही वातावरण राहील. तुमच्या प्रयत्नांनी चांगले परिणाम दिसून येतील. तुमच्या राशीचा शुभ अंक सात, शुभ रंग हलका पिवळा. आज आर्थिक बाबतीत चांगले परिणाम दिसतील, काही फायदेशीर संधी मिळतील. आज व्यवसायातील निर्णय योग्य ठरतील. व्यापाऱ्यांनी धाडसी पाऊल उचलता येऊ शकतात. आज कुटुंबासोबत चांगला परिणाम मिळेल. वेळ घालवा, एकमेकांचे विचार ऐका. आज विद्यार्थ्यांनी शिक्षणामध्ये चांगले मार्गदर्शन मिळेल. प्रेम जीवनात आज संवाद साधा, एकमेकांच्या भावना समजून घ्या. तुमच्या राशीचा विशेष संदेश, तुमचं धैर्य तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. मकर राशी, आज तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती होईल. तुमचे विचार सकारात्मक राहतील. तुम्ही कोणत्याही कार्यात आज यश मिळवाल. तुमच्या राशीचा शुभ अंक दहा, शुभ रंग काळा. आज आर्थिक स्थिती स्थिर राहील. काही अप्रत्याशित लाभ होण्याची शक्यता आहे. आज व्यापाऱ्यांनी व्यवसायात काही नवीन संधी येऊ शकतात. तुमचं काम लक्षात घेतलं जाईल. आज कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवण्यासाठी चांगला दिवस आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षणात अधिक प्रयत्न करा, तुमचं मेहनत फळाला येईल. आज प्रेम जीवनात एकमेकांशी प्रेम आणि समजूतदारपणा ठेवा. तुमच्या राशीचा विशेष संदेश, तुमचा संयम तुम्हाला यश देईल. एकाग्रतेने कार्य करा. कुंभ राशी, आज तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात काही नवीन आव्हानांना सामना करावा लागू शकतो. तुमच्या विचारशक्तीमुळे तुम्ही त्या पार करू शकाल. तुमच्या राशीचा शुभ अंक अकरा, शुभ रंग निळा. आज आर्थिक बाबतीत तुमचं काम चांगलं होईल. काही फायदेशीर निर्णय घेऊ शकता. आज व्यापाऱ्यांनी व्यावसायिक क्षेत्रात तुमचं काम ओळखले जाईल. आज कुटुंबासोबत वेळ घालवून घरातील वातावरण सुधारेल. विद्यार्थ्यांनी शिक्षणामध्ये उत्तम परिणाम मिळतील. मेहनत करा. आज प्रेमजीवनात समजूतदारपणा आणि संवाद ठेवा. तुमच्या राशीचा विशेष संदेश, विश्वास ठेवा, तुमच्या प्रयत्नांचा नक्कीच फायदा होईल. मीन राशी, आज तुम्ही कामामध्ये तुमचं पूर्ण योगदान द्याल आणि चांगले परिणाम मिळवाल. मानसिक ताण कमी करण्यासाठी विश्रांती घ्या. तुमच्या राशीचा शुभ अंक तीन, शुभ रंग गुलाबी. आज तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. अनपेक्षित फायदा होऊ शकतो. आज व्यापाऱ्यांनी व्यावसायिक कार्यात काही आव्हाने येऊ शकतात. तुमचं कर्तव्य योग्य ठरेल. आज कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवा. एकमेकांच्या भावनांचा आदर करा. विद्यार्थ्यांनी शिक्षणात मेहनत करा. काही थोड्या अडचणी असू शकतात, पण तुम्ही त्यावर मात करू शकाल. आज प्रेम जीवनात विश्वास ठेवा. एकमेकांशी चांगला संवाद साधा. तुमच्या राशीचा विशेष संदेश, आत्मविश्वास ठेवा आणि कठीण काळात प्रगती साधा.
हे होते आजचे बारा राशींचे राशीफळ. तुमच्यासाठीची विशेष टीप, कृपया लक्षात घ्या की हे राशी भविष्य सामान्य आहे आणि वैयक्तिक परिस्थितीनुसार बदलू शकते. अशा कुठल्याही तथ्यांशी सिटी न्यूजचा संबंध नाही. अधिक अचूक माहिती आणि वैयक्तिक राशी भविष्यासाठी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तुमचा दिवस शुभ जावो. नमस्कार.